कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, आपल्या सर्वांचे लाडके आणि या पालघर आणि ठाणे जिल्ह्याचे नेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आपले सर्वांचे लाडके विश्वनाथजी पाटील साहेब, परमपूजनीय गुरुवर्य आलोकनाथ महाराजजी, माझे मित्र निलेश गंधे साहेब, संदीपजी दुपारे, डॉक्टर डोहाळे, मनीषाताई निमकर, या कार्यक्रमासाठी ज्यांनी विशेष उपस्थिती या ठिकाणी दर्शवली त्या अभिनेत्री श्रिया पाटील मॅडम, शाह साहेब, आमचे सभापती योगेश गवा, उपसभापती अमोलजी पाटील साहेब, आमचे सर्वांचे लाडके रामभाऊ, उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि मशालचा एकतीसावा वर्धापन दिन आहे, ते ज्यांच्याबद्दल मी म्हणतो की बिनधास्त बेधडक आणि पत्रकारितेतील एके छप्पन, मी याच्याकरता त्यांना म्हणतो की त्यांनी एकदा त्यांच्या पेनाच्या माध्यमातून ती एके छप्पन जर धरली तर मग ती आमच्या भाषेमध्ये ज्याला झाडू म्हणतात, म्हणजे मग कोणाची पर्वा न करता ती झाडू फिरवली का सगळेच त्या ठिकाणी चितपट होतात. माझी त्यांना विनंती आहे की त्याच्यामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य आणि थोड्या इमानदार माणसांना सोडून द्यावं, बाकी जे अपराधी असतील त्यांना निश्चितपणाने आपण ठोकावं. आणि म्हणून गेले अनेक वर्षे या क्षेत्रामध्ये काम करत असताना आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि मशालच्या एकतीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. तो म्हणजे आपले मातोश्री कैलासवासी लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं या ठिकाणी त्यांनी अनावरण देखील करण्यात केलेलं आहे. खरं तर आजकालच्या जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गर्भसंस्कार, गुरुसंस्कार या गोष्टी सगळ्या लोप पावत चाललेल्या आहेत.
खरं आपल्या संस्कृतीमध्ये या संस्कार संस्कारांना खूप महत्व आहे, परंतु तरी देखील अलीकडे आपण बघितलं तर या गोष्टी थोड्या आपल्यापासून दूर गेल्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून गुरुजी, ह्या गोष्टींची आज खऱ्या अर्थाने गरज गरज आहे. आणि म्हणून शरद पाटलांनी जो हा या ठिकाणी आपल्या मातोश्रींचा अर्धकृती कृती पुतळ्याचं जे अनावरण केलेलं आहे तो त्याच गर्भसंस्काराचा भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मला निश्चितपणाने त्यांना या निमित्ताने धन्यवाद द्यायचे, कारण की आपल्यामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये गुरु शिष्याची परंपरा आहे. पहिले गुरु आपले माता पिता, नंतर आपले शिक्षक आणि नंतरच्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून जे संस्कार आपल्यावर केले जातात त्या संस्कारांचा प्रतिबिंब शरद पाटील यांच्यासारखा एक व्यक्ती घडवत असताना ते आपल्याला प्रकर्षाने त्या ठिकाणी दिसतंय आणि ते जाणवतंय. आणि म्हणून हा कार्यक्रम आज विशेष म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर तसा त्यांचा जीवन प्रवास जर आपण बघितला तर प्रचंड संघर्षमय आहे आणि या संघर्षमय जीवन प्रवासामध्ये अनेक गोष्टींना, चांगल्या वाईट गोष्टींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागतंय. आणि अशातनं एकतीस वर्ष पत्रकारिता टिकवून ठेवणं मला वाटतं हे ग्रामीण भागामधलं आपल्या समोरचं एक जिवंत उदाहरण आहे. कारण की कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला जर काही काम करायचं असेल, जर चांगलं काही करायचं असेल, अन्याय, अत्याचार, ग्रामीण भागाच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचं काम सरकार कुठलंही असो तरी देखील त्या सरकारमध्ये जाऊन, त्या सरकारच्या लोकांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी आमच्या भागाचा कशा पद्धतीने कायापालट होईल याचा संघर्ष त्यांच्या लेखणीतून आपण सगळ्यांनीच बघितलेला आहे. त्याचबरोबरीने त्यांनी समाज कार्याचा देखील एक मोठा असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. आणि म्हणून अगदी दिवाळीची भेट असेल, भाऊबीज असेल किंवा अन्य कुठल्या गोष्टी असतील, कोणाचे वैयक्तिक प्रश्न असतील तर त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे, अनेक वेळा अनेकांशी दुश्मनी घेण्याची वेळ आली तरी शरद पाटील हे कधी मागे पुढे बघत नाही आणि न्यायाच्या बाजूने उभे राहतात. ही खऱ्या अर्थाने त्यांच्या दृष्टिकोनातून जमेची बाजू असं म्हटलं तर वावगं ठरणार. आणि म्हणून आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज सगळीच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.
राजकीय सामाजिक क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः या ठिकाणी आपले परमपूज्य गुरु गुरुजी आलोकनाथ महाराजजी या ठिकाणी उपस्थित आहेत. हेच खऱ्या अर्थाने त्यांनी उभा केलेल्या कार्याचा ही कार्याची ही पोचपावती आहे असं देखील मला या निमित्ताने या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि म्हणून पाटील साहेब, आपल्यासारखी मंडळी ही खरी खऱ्या अर्थाने या मंडळींची गरज या समाजाला आहे. आमच्यासारख्या लोकांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना आपल्या सारख्या मंडळींची गरज याच्यासाठी आहे की माणूस आहे तो चुकतो आणि चुकला तर ती चूक दुरुस्त करण्याची जबाबदारी ही आपल्यासारख्या पत्रकाराच्या माध्यमातून किंवा मित्रत्वाच्या नात्यातनं आपण आम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी त्याची जाणीव करून देता, याबद्दल निश्चितपणाने आपले आभार मी व्यक्त करतो. कारण की आमच्याही चुका होतात. अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि काही लोक बाजार मांडतात, त्यांना बाजार त्यांचा बाजार देखील अडवण्याचं काम किंवा त्यांचा बाजार उठवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय, हे देखील निश्चितपणाने मला या निमित्ताने सांगावं असं वाटतंय. नामुमकिन को मुमकिन बना दे, नामुमकिन को मुमकिन बना दे, इतने दिलेर है हम, दुनिया को झुकाना आता है हमें क्योंकि शेर है हम. असं जर शरद पाटलांच्या बद्दल म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या निमित्ताने मी त्यांना निश्चितपणाने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, मला वाटतं साहेब मी वय आपलं सांगणार नाही, परंतु एकतीस वर्षाची आपली पत्रकारिता आणि वय वर्ष फक्त चोवीस, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. कारण की एकतीस वर्ष हा आपला अनुभव आहे आणि चोवीस वर्ष आपलं वय आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. कारण की आपण अजूनही तरुण आहात, म्हणजे वाटत नाही. ज्या वयाचा आज उल्लेख मी करत नाही त्या वयाचे आपण वाटत नाही. आणि हे खऱ्या अर्थाने या सगळ्या सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आहेत. हे आशीर्वाद जर आपल्या पाठीमागे नसते तर कदाचित आपले आता पासष्टीचे दिसलो असतो. पण सुदैवाने ही सगळी जी जनता आहे, या जनतेच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपण त्यांना मदतरूप झाला असेल म्हणाल किंवा आपण मार्गदर्शन केलं असेल, कुठेतरी त्यांची अडचण सोडवली असेल. आणि जब दवा काम नहीं करती तो दुआ काम करती है. आणि म्हणून ती दुवा आपल्या पाठीमागे निश्चितपणाने उभी राहील एवढाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण की कुठलीही गोष्ट सक्सेस पर्यंत न्यायची असेल तर आपल्या अर्धांगिनीचा हात देखील आपल्या पाठीशी तेवढाच असावा लागतो. आणि म्हणून मी त्यांच्या सौभाग्यवती यांना देखील म्हणेन की आपणही स्टेजवर यावं. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण त्या ठिकाणी उभ्या राहिलात, म्हणूनच आज शरद पाटील हे शरद पाटील आहेत. आणि त्याबद्दल निश्चितपणाने आपल्याला नाही असं दाबायचं काम नका ना करू, त्यांना यायची इच्छा आहे करू, असो हरकत नाही. आपल्याच्या आपल्यासारख्या माणसाच्या पाठीमागे निश्चितपणाने शुभेच्छा आहेत, आशीर्वाद आहेत. आमच्या देखील आपल्याला या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.